नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अमेरिकेमध्ये Donald Trump यांचं सरकार आल्यानंतर त्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आणि तो म्हणजे अमेरिकेमध्ये जे कोणी अनधिकृत पद्धतीने लोक राहत आहेत, घुसखोर आहेत, वेगवेगळ्या मार्गाने त्यांनी अमेरिकेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्याकडे कोणती अधिकृत कागदपत्र नाही आहेत, अनेक वर्षांपासून ते तिथे राहत आहेत, कदाचित पोटापाण्यासाठी राहत असतील, पण अध अनधिकृत पद्धतीने ते अमेरिकेमध्ये शिरलेले आहेत आणि लपून छपून ते तिथे राहत आहेत. अशा अनेक लोकांना पुन्हा एकदा त्यांच्या त्यांच्या मायदेशी पाठवण्याचा निर्णय अमेरिकेने घेतला आणि त्या पद्धतीने अनेक लोकांना बाहेर काढायला सुरुवात झाली. त्यातले जवळपास दोनशे एक भारतीय जे आहेत त्यांना नुकतंच Punjab मध्ये पाठवण्यात आलं आणि त्यानंतर त्यावर अर्थातच स्वाभाविक प्रतिक्रिया उमटल्या. पण ते करत असताना काही लोकांना अचानक त्याच्यामध्ये राजकारण करण्याची खुमखुमी आली. म्हणजे मग हे भारतीय जे आहेत ते ज्या पद्धतीने इथे पाठवण्यात आले ते विमानातून त्यांना सगळ्यांना एकत्र त्या विमानामध्ये पाठवण्यात आलं आणि त्या माध्यमातून Punjab मध्ये अमृत Amritsar मध्ये त्यांना सोडण्यात आलं. आता हे करताना काही लोकांनी काही फोटोग्राफ्स जे आहेत ते एक्सच्या माध्यमातून प्रसिद्ध केले आणि दाखवलं की बघा, ह्या सगळ्या अनधिकृत पद्धतीने जे घुसखोर अमेरिकेमध्ये होते, भारतीय होते, त्यांना कसं हातामध्ये बेड्या टाकून, पायामध्ये कशा साखळ्या टाकून पाठवण्यात आलेलं आहे, असे फोटोग्राफ्स टाकले. आता मुळातच हे ही जी काही छायाचित्र आहे ती खरी आहेत का, खरोखरच भारतीयांची आहेत का, ती अमेरिकेतून जे पाठवण्यात आलेले लोक आहेत त्यांची आहेत का, याचा कोणताही थांगपत्ता नाही. पण ती छायाचित्र घेऊन लगेच त्यावरनं राजकारण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. पण त्याच्यामध्ये Congress चेही लोक आहेत, काही विचारवंत आहेत, पत्रकार, संपादक हेही त्याच्यामध्ये सामील आहेत की ज्यांनी असे फोटो जे आहेत ते टाकून कसं बघा ट्रम्प सरकार आल्यानंतर अन्याय करतंय, लोकांच्या हातामध्ये साखळ्या बेड्या टाकण्यात येत आहेत आणि त्यांना पाठवण्यात येते त्यांच्या त्यांच्या देशामध्ये आणि भारतीयांवर हा अन्याय होतोय. मुळात विषय जो आहे तो त्यांना या सगळ्या लोकांना भारतात पाठवल्याचं दुःख नाही, तर ट्रम्प सरकार आलं आणि Narendra Modi आणि ट्रम्प यांची एक चांगली मैत्री आहे, मैत्रीपूर्ण संबंध आहेत, अमेरिकेचे संबंध आणखी चांगले सुधारतील अशी अपेक्षा आहे त्या काळात. ती कुठेतरी खतखत जी आहे ती या सगळ्या विचारवंत पत्रकार किंवा काही राजकीय पक्षांचे नेते यांनाही खंत वाटू लागलेली आहे, खतखत त्यांच्या पोटामध्ये होते.
आणि त्यासाठी त्यांना ही अशा पोस्ट कराव्या लागत आहेत की बघा ट्रम्प सरकार आल्यानंतर काय अवस्था झाली आहे भारतीयांची, भारतीयांना कसं बघा हातात बेड्या घालून पाठवण्यात येतंय, काय करतायत मोदी सरकार, मोदी सरकारचे परराष्ट्र मंत्री जे आहेत एस जयशंकर हे काय करतायत याविषयी एक शब्दही ते बोलत नाहीत. अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया उमटायला लागल्या. आता याच्यामध्ये लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांनी सुद्धा अशा पद्धतीचं ट्विट केलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे, आता जी आश्चर्याची गोष्ट म्हणायची की काय म्हणायचं ते तुम्हीच ठरवा, की त्यांनी सुद्धा असाच फोटो प्रकाशित करत ट्रम्प सरकार जे आहे त्याचं अभिनंदन केलेलं आहे. आणि एक प्रकारे ट्रम्प सरकार आल्यामुळे बघा काय अवस्था झाली भारतीयांची, हे सांगण्याचा एक प्रयत्न आहे त्यातून. मुळातच जे कोणी अनधिकृत पद्धतीने अमेरिकेत असो की आणखी कुठल्याही देशात जे कोणी लोक अनधिकृत पद्धतीने शिरलेले असतील, त्यांच्याकडे कोणती कागदपत्र नसतील, भलेही ते पोटापाण्यासाठी शिरले असतील, नोकरी धंद्यासाठी शिरले असतील, तरी त्यांना बाहेर काढण्याचा अधिकार त्या देशाला असतोच. कारण शेवटी अनधिकृत पद्धतीने एखाद्या देशामध्ये प्रवेश करणं हा गुन्हाच आहे. बाकी ते तिकडे जाऊन काय गुन्हेगारी करतील किंवा न करतील हा भाग नंतरचा, पण अनधिकृत पद्धतीने दुसऱ्या देशात प्रवेश करणं आणि तिथे बस्तान बसवणं, तिथे एखादी नोकरी मिळवणं, पैसा कमावणं, लपून छपून राहणं हा गुन्हाच आहे. आणि त्यामुळे जे कोणी भारतीय तिकडे राहत आहेत अशा पद्धतीने अनधिकृत पद्धतीने, त्यांना जर पुन्हा पाठवण्यात येत असेल तर त्यात कोणालाही वाईट वाटण्याचं काय कारण आहे? त्यांनी जर ती चूक केलेली आहे, तो गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्यासाठी बाकी कोणती शिक्षा ते करत नाहीयेत. ते तुम्हाला त्या त्या देशात, ज्या देशातून तुम्ही आला त्या देशामध्ये त्यांना पाठवण्यात येते. त्याबद्दल कुबेरांना काय दुःख वाटण्याचं कारण आहे किंवा आणखी कोणी विचारवंतांना का दुःख वाटण्याचं कारण आहे? Congress लाही त्याचं दुःख होतंय की बघा पायात हातात बेड्या घातलेले लोक आहेत, त्यांचा जो उद्या कायदा असेल एखाद्या देशाचा की त्यांच्या देशात आलेले जे कोणी अनधिकृत पद्धतीने आलेले घुसखोर असतील, लोक असतील, यांना तुरुंगात डांबायचं, त्यांच्या कठोर कारवाई करायची, तर तुम्ही काय करणार? त्यांच्या देशाचा जो कायदा आहे त्या कायद्यानुसार त्यांनी तुरुंगात डांबलं, त्यांच्यावर कठोर कारवाई केली, जबर शिक्षा ठोठावली, तर कोणीच काय करू शकत नाही. कारण शेवटी तुम्हीच गुन्हा केलेला आहे. जे कोणी घुसखोर आहेत त्यांनी चूक केलेली आहे, गुन्हा केलेला आहे त्या देशात शिरून, त्यांना ती शिक्षा भोगावीच लागेल. पण अमेरिकेने तशी शिक्षा न देता त्यांना थेट त्यांच्या त्यांच्या देशात पाठवण्याचं ठरवलंय.
आणि भारताने त्यासाठी कोणता इन्कार केलेला नाही की हे काय आमचे नाही आहेत नागरिक, किंवा हे भारतीय नाही आहेत, आम्ही यांना काय स्वीकारणार नाही असंही म्हटलेलं नाही. त्याने येऊ दिलेलं आहे. याबद्दल खरं तर कौतुकच करायला पाहिजे भारताचं, की भारतीय असताना त्यांनी त्यांना इथे येऊ दिलेलं आहे. आता इथे काय त्यांच्या कारवाई करतील ते माहिती नाही, पण याबद्दल असे फोटो टाकायचे की जे फोटो मुळातच भारतीयांचे नाहीत, कारण असे कोणतेही फोटो कुठेही अमेरिकेने जे काही फोटोग्राफ्स प्रसिद्ध केलेले आहेत, हे सगळं डिपोर्टेशन चालू आहे त्या संदर्भात, हे सगळं स्थलांतरण स्थलांतरितांना जे पाठवण्यात येते त्याचे जे काही फोटो आले त्याच्यात कुठेही अशा पद्धतीने हातात बेड्या घातलेले, पायात साखळ्या घातलेले लोक नाही आहेत. हा दावा केला जातोय की हे फोटोग्राफ जे कुबेरांनी शेअर केले किंवा इतरही लोकांनी शेअर केले ते सगळे मेक्सिकन नागरिकांचे आहेत आणि ते कुठल्या काळातले आहेत माहिती नाही, ते शोधावं लागेल. पण हे फोटोग्राफ जे आहेत ते आपण टाकायचे आणि त्यावरनं ते भारतीय असल्याचंही पसरवायचं आणि पुन्हा ट्रम्प आणि मोदी सरकार यांची मैत्री जी आहे त्याच्यामुळे बघा काय काय परिणाम होत आहेत, अशी खिल्ली उडवायला जायचं, याला आणखी काय म्हणणार. आज भारतामध्ये सुद्धा या सगळ्या अनधिकृत पद्धतीने शिरलेल्या लोकांचा प्रश्न आहेच ना. विशेषतः बांगलादेशी मोठ्या प्रमाणावर शिरलेले आहेत. मुंबई, महाराष्ट्र आणि सगळ्याच वेगवेगळ्या राज्यांमध्ये आज मोठ्या संख्येने बांगलादेशी शिरलेले आहेत. अनेक वर्षांपासून ते इथे राहत आहेत. त्यांच्याकडे खोटी कागदपत्र आहेत, बनावट कागदपत्र आहेत, ती तयार करून देणाऱ्या टोळ्या इकडे आहेत. रोजच्या रोज बातम्या येत आहेत, अमुक ठिकाणाहून बांगलादेशींना पकडलं, त्यांच्याकडची कागदपत्र जप्त केली, त्यांनाही कागदपत्र पुरवणाऱ्या लोकांना पकडण्यात आलेलं आहे. मग आता त्या लोकांना आपण काय करतोय तर त्यांना बांगलादेशातच पाठवतोय ना, का त्यांची मिरवणूक काढायची ढोल ताशांनी की किती इतके वर्ष तुम्ही राहिलात, भारताची सेवा केली त्याबद्दल त्यांना पाठवण्यातच येणार आहे. तेव्हा अनधिकृत पद्धतीने शिरलेल्या लोकांना याच पद्धतीची वागणूक तो देश देणार, कारण शेवटी त्या देशात आल्यानंतर तुम्ही गुन्हा केलेला आहे. जर तुमच्याकडे कागदपत्र नसताना तुम्ही सीमा ओलांडून जात आलात तर तुम्ही गुन्हा केलेला आहे. त्या गुन्ह्यासाठी तुम्हाला परत पाठवून देणारच त्या त्या देशात. मग एकीकडे आपण बांगलादेशींना पाठवणार आणि तिकडून भारतीयांना जे अनधिकृत पद्धतीने अमेरिकेत राहत आहेत त्यांना पाठवलं तर इथे रडण्याची काय आवश्यकता आहे, त्यांच्याबद्दल कणव असण्याची काय आवश्यकता आहे किंवा कळवळा असण्याची काय आवश्यकता आहे किंवा त्याचं राजकारण करण्याची पण काय आवश्यकता आहे. उद्या जरी त्यांनी बेड्या घातल्या त्या लोकांच्या हातामध्ये तरी त्यात काही चूक नाही, कारण शेवटी त्यांनी गुन्हा केलेला आहे. पण इथे बेड्याही घातलेल्या नाहीत, त्यांना थेट भारतामध्ये पाठवून दिलेलं आहे दोनशे एक लोकांना.
पण राजकारण कसं केलं जातं पहा, आणि त्याच्यात बाकी राजकीय पक्षांनी केलं तर काहीच हरकत नाही, कारण ते ते करणारच आहेत. असे खोटे नरेटिव्ह पसरवणे, खोट्या बातम्या पसरवणे, त्यातून सरकारची बदनामी करणे हा आजकालचा एक ट्रेंड झालेला आहे. त्यातून आपल्याला मतं मिळतील, त्यातून आपलं एक स्थान भक्कम होईल भारतामध्ये, असं अनेकांना वाटतंय. त्यामुळे राजकीय पक्षांनी हे करायला काहीच हरकत नाही. पण कुबेर यांच्यासारखे संपादक जेव्हा अशा पद्धतीचं ट्विट करतात तेव्हा आश्चर्य वाटतं की हे कुठलाही फोटो जो खरा फोटो नाही आहे मुळात, तो शेअर करायचा. या निमित्ताने देवेंद्र फडणवीसांची एक जी मुलाखत झाली, लोकसत्तामध्येच त्यांची मुलाखत घेण्यात आली आणि कोणी घेतली? गिरीश कुबेरांनीच घेतली. त्या मुलाखतीमध्ये पहिलाच प्रश्न विचारण्यात आला तो म्हणजे वर्षा बंगल्यावर तुम्ही का जात नाही, काय नेमकी कारण आहेत, काय तुमची अडचण आहे? तेव्हा फडणवीसांनी उत्तर दिलं की हा सगळा मीडियाचा वेड्यांचा बाजार आहे. कोणाला उत्तर दिलंय? गिरीश कुबेरांना. या सगळा मीडियाचा वेड्यांचा बाजार झालेला आहे. कोणत्याही काहीतरी मुद्दा घ्यायचा आणि त्याच्यावर काहीतरी बातम्या बनवायच्या, खरं काय खोटं काय जाणून घेण्याचाही प्रयत्न करायचा नाही. कोणतरी आरोप करतं, संजय राऊत आरोप करतात, तिकडे शिंग पुरलेली आहेत किंवा रेडे बळी दिलेले आहेत, जादूटोणा केलेला आहे, काळी जादू आहे, आणि सगळे बातम्या दाखवत बसतात, त्याच्यावर चर्चा रंगवत बसतात. पण खरं काय आहे, काय त्याच्या मागचं कारण आहे, हे कोणी जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही. तर फडणवीसांनी त्याचं उत्तर दिलंच, पण ते जे बोललेत की हा मीडिया जो आहे त्यांचा हा वेड्याचा बाजार आहे, गिरीश कुबेरांनी जे ट्विट केलं, जे एक्सवर त्यांनी पोस्ट केली, तो वेड्यांचाच बाजार, आणि काय म्हणणार दुसरं, ते फडणवीसांनी सांगितलं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.